शेवगाव तालुक्यातल्या तळणी शिवारात मातृत्वाला कलंकित करणारी एक घटना आज समोर आली. जगभरात दिवाळी साजरी होत असताना लाखो लोक लक्ष्मीचं घरात आनंदानं स्वागत करत असताना एका लक्ष्मीरूपी महिनाभराच्या मुलीला बेवारसपणे फेकून दिल्याचं समोर आलंय. गावातील मधुरा हॉटेलच्या बाजूला फडक्यात गुंडाळलेल्या या चिमुरडीचा आवाज हॉटेलमध्ये नाश्ता करत असलेल्या काही जणांनी ऐकल्यानंतर हा प्रकार उघड झाला. याबाबत सविस्तर वृत्त असं की शेवगाव तालुक्यातील तळणी गावच्या शिवारात हॉटेल मधुरा येथे दत्तात्रय गर्जे, नंदकिशोर पावरे, जयराम पूड हे नाश्ता करत असताना त्यांना एका बाळाचा रडण्याचा आवाज आला आणि त्यांनी तातडीनं या महिनाभराच्या बाळाला उचलून घेऊन एकशे आठ नंबरवर फोन करून शासकीय रुग्णवाहिका बोलावून घेतली. सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांनी या मुलीला तपासलं असता मुलीची प्रकृती व्यवस्थित असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. तसेच महिनाभर वय असलेलं हे बाळ असल्याचं डॉक्टर परदेशी यांनी सांगितलं.
शेवगाव शहरातील पैठण रोडवर साधारण चार किलोमीटरच्या अंतरावर एक स्त्री जातीचं बालक सापडल्याची आम्हाला खबर मिळाली होती. तर त्या खबरीनुसार गावातील चार व्यक्तींनी ग्रामीण रुग्णालयामध्ये ती बालक स्त्री जातीचं एकशे आठ नंबरच्या इमर्जन्सी सर्व्हिसच्या माध्यमातून ती आपल्याकडे आण पुढील उपचारासाठी या ठिकाणी आणण्यात आले होते. त्यानंतर आम्ही त्या बालकांची तपासणी केली असता ते स्त्री जा स्त्री जातीचं बालक असून साधारण त्याचं वय एक महिन्याच्या आसपास आहे. त्याची पूर्ण तपासणी केली असता त्याच्या अंगावर कुठेही अशा विशिष्ट प्रकारच्या अशा जखमा किंवा असं त्याला कुठल्याही प्रकारची इजा झालेली आढळून आली नाही. फक्त त्याच्याकडे उजव्या डोळ्याला थोडंसं खरचटलेलं आढळून आलं. एकंदरीत बालक हे स्टेबल असून त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. तर आम्ही त्याला प्राथमिक उपचार, तपासणी, वॉर्म करणे या गोष्टी करून त्याला फिडिंग वगैरे देण्याचा प्रयत्न केला असता त्याने ते व्यवस्थित ॲक्सेप्ट केलं. तर आता आमच्या पद्धतीने आमचे सर्व प्रोसिजर पूर्ण करून आम्ही ती पोलिसांना कळवली असून या पुढची प्रोसिजर ही आम्हाला आम्ही पोलिसांच्या मार्फत ते बालक स्नेहालयाला पुढच्या उपचारासाठी आणि पुढील काळजी घेण्यासाठी पाठवत आहोत.
यानंतर पोलिसांना खबर देण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक Babasaheb Chavan, Gite major, police constable Sau Ghuge हे दवाखान्यामध्ये दाखल झाले. दरम्यान पोलीस या बाळाच्या आईबापाचा शोध घेत असून निर्दयपणाचा कळस केलेल्या पालकांबाबत नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. News reporter Sandip Dehadray, S nine media, Shevgaon.